माणगावची लेक स्वरा बामगुडे भारतीय महिला क्रिकेटचा उदयोन्मुख तारा. भारतीय महिला क्रिकेट संघाने नुकत्याच झालेल्या महिला वर्ल्डकप स्पर्धेत विजेतेपद मिळवून इतिहास रचला. या विजयाचा क्षण देशभर साजरा होत असताना माणगावमध्ये एक अनोखी भावना होती. कारण टीव्हीवरील प्रत्येक भारतीय खेळाडूमध्ये माणगावच्या स्वरा बामगुडे हिचा उत्साह आणि आत्मविश्वास दिसत असल्याचा भास सर्वांना होत होता. स्वरा बामगुडे ही माणगावचा अभिमान ठरत आहे. नितीन बामगुडे यांची ही कन्या अल्पवयात क्रिकेटच्या माध्यमातून स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करत आहे. स्वरा ही केवळ गुणी आणि हुशार नाही, तर ती अतिशय चाणाक्ष, मितभाषी आणि मेहनती आहे. तिच्या व्यक्तिमत्वात आत्मविश्वासाची झळाळी दिसते आणि तोच तिच्या खेळाचा मुख्य आधार आहे. माणगावच्या मैदानावर सकाळच्या सरावावेळी स्वराला फलंदाजी करताना पाहिलं की तिचं तंत्र, एकाग्रता आणि शिस्त सर्वांना भावते. तिच्या फलंदाजीतील नजाकत, चेंडूवरील नियंत्रण आणि यष्टिरक्षणातील चपळता पाहता ती मोठं काहीतरी साध्य करणार असा ठाम विश्वास वाटतो. क्रिकेटमध्ये फलंदाज आणि यष्टिरक्षक या दोन्ही भूमिका समर्थपणे निभावणं हे दुर्मिळ आहे आणि स्वरा या दुहेरी जबाबदाऱ्या उत्कृष्टरित्या पार पाडते. सध्या ती नवी मुंबईतील डॉक्टर डी वाय पाटील कॉलेजमध्ये क्रिकेटचे प्रशिक्षण घेत आहे. नामवंत प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ती आपला खेळ अधिक परिष्कृत करत असून राज्य व राष्ट्रीय स्तरावर खेळण्याचे ध्येय तिने ठरवले आहे. तिच्या डोळ्यांत मोठं स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्याची जिद्दही तितकीच प्रबळ आहे. एक दिवस माणगावची ही लेक भारतीय महिला क्रिकेट संघात युवा फलंदाज आणि यष्टिरक्षक म्हणून झळकणार, असा विश्वास तमाम माणगावकर व्यक्त करत आहेत. तिच्या उज्ज्वल भवितव्यासाठी माणगाववासियांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा तिच्यासोबत आहेत. स्वराचा आत्मविश्वास, जिद्द आणि परिश्रम तिच्या यशाच्या मार्गावर सतत प्रकाश देत राहोत आणि आणि तिच्या कर्तृत्वाने माणगावचा झेंडा देशभर अभिमानाने फडकत राहो, अशी प्रार्थना माणगावकर करीत आहेत. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.